Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. आपला उद्योग व्यवसाय सांभाळून समाजासाठी काहीतरी करण्याची उमेद ठराविक लोकांमध्येच असते. तेच काम चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड हे प्रामाणिकपणे करतायत, असं प्रतिपादन हरिभक्त परायण पांडुरंग महाराज वावीकर यांनी केलंय. देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाच्या सन दोन हजार चोवीसच्या चैतन्य दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा चैतन्य मिल्कच्या सभागृहामध्ये पांडुरंग महाराज वावीकर यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार सदाशिव लोखंडे हे होते. यावेळी व्यासपीठावरती माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड तसेच चेअरमन गणेश भांड, चैतन्य मिनरल वॉटर प्रकल्पचे चेअरमन संदीप भांड, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार तसेच प्रशांत लोखंडे, चंद्रकांत म्हसे, बालकीर्तनकार वैष्णवी नरोडे, सी चोवीस तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. प्रास्ताविक पत्रकार रफिक शेख यांनी केलं. यावेळी बोलताना पांडुरंग महाराज वावीकर म्हणाले की उद्योग व्यवसायामध्ये बोटावर मोजण्या एवढी लोक समाजकार्यामध्ये आहेत. आपल्याला उत्पन्नामधनं होणाऱ्या नफ्यामधील काही रक्कम समाजासाठी देऊन सामाजिक उपक्रम राबवण्याची धडपड नेहमी सुरू असते. देवळाली भागामधील शेतकऱ्यांना आधार देण्याचं कार्य गणेश भांड यांनी केलंय.
ख्रिसमस नाताळच्या पवित्र दिनी चैतन्य उद्योग समूहाच्या चैतन्य दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो. सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या शुभ हस्ते चैतन्य उद्योग समूहाच्या दिनदर्शिकेचा शानदार प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या उद्योग समूहावर आल्यानंतर या उद्योग समूहाचा यशस्वीतेची वाटचाल आणि उद्योगाची यशस्वी वाटचाल करताना सामाजिक सामाजिक बांधिलकी, त्याचबरोबर गोरगरिबांना विविध प्रकारची मदत अशा स्वरूपाचं सामाजिक कार्यसुद्धा या उद्योग समूहाच्या माध्यमातून भांड परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उत्तम रीतीने करत आहे. आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी या दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने या भांड परिवाराला आणि त्यांच्या चैतन्य उद्योग समूहाला आम्ही अनंत शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. भगवंताच्या कृपेनं त्यांचा हा उद्योग यशस्वीतेच्या शिखरावर जावो आणि त्यांच्याद्वारा उद्योगाच्या यशस्वीतेबरोबर समाजाची चांगल्या प्रकारची सेवा घडो अशी सद्भावना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
या प्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे म्हणालेत की दूध व्यवसाय सांभाळणं तसं जिकरीचं काम आहे, परंतु सर्वसामान्य शेतकरी आणि दूध व्यावसायिकांना आर्थिक ताकद देऊन त्यांचे संसार फुलवण्याचं काम करण्यात आलंय. व्यवसायाबरोबर सामाजिक कार्यामधील योगदान कौतुकास्पद आहे, असं त्यांनी म्हटलंय.
दिनदर्शिकेचं उद्घाटन होत असताना त्यांनी गेली पंधरा वर्ष या भागामध्ये दूध आणि दुधाचे प्रोडक्ट्स केलेले आहेत आणि पाण्याचं आणि शेतकऱ्याला न्याय मिळेल अशी भूमिका. त्यांनी सामाजिक काम करत असताना दुधाच्या उत्पादनाने गरजूंना मदत देखील केली. मी या दिनदर्शिकेला खासदार म्हणून शुभेच्छा देतो आणि त्यांचं जे विजन आहे ते त्यांच्या आकांक्षा आकांक्षा पूर्ण हो ही शुभेच्छा.
तर माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम म्हणालेत की गणेश भांड आणि माझी गेल्या अनेक वर्षांपासून ती मैत्री टिकून आहे. त्यांच्या चैतन्य उद्योग समूह आणि गणेश भांड यांच्या व्यवसायाला मी शुभेच्छा देतो.
खरं तर आजचा हा कार्यक्रम माझ्या माहितीप्रमाणे चेअरमन अचानक ठरला. महाराजांची वेळ महत्वाची होती, खासदार साहेब आणि महाराजांची वेळ म्हणजे एक शंका मनातली सगळ्यांची निघावी म्हणून आमचं आधी चर्चा झालेली होती की असा असा कार्यक्रम घेणार आहे, तुम्हाला यावं लागेल. म्हटलं एकशे एक टक्के येणार. आज या निमित्ताने जवळपास साडेआठ वर्षानंतर या प्लांटवर येण्याचा योग आला. काय आमची मैत्री आहे तशीच टिकून राहिली, परंतु काही काही नेते मंडळी सांगतात राजकीय आणि सामाजिक जीवनात काही गोष्टी घडत असतात, त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं. त्याप्रमाणे आम्ही काही गोष्टींकडे कानाडोळा करत असतो. या निमित्ताने आज प्रकाशित होत असलेल्या या दिनदर्शिकेसाठी सर्वच चैतन्य उद्योग समूहाला मी माजी नगराध्यक्ष या नात्याने, निवडणुका झाल्या नाहीत त्यामुळं अजून जनतेच्या मनात आम्ही आहोत, त्या हिशोबाने नगर परिषदेच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्याचबरोबर सर्व देवळालीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपला फार न वेळ घेता इथेच रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे माजी chairman Annasaheb Chauthe, vice chairman Abasaheb Walunj, Bhajap Deolali Pravara शहराध्यक्ष अजित चव्हाण, सोसायटीचे संचालक शिवसेनेचे संपत जाधव, गंगाधर सांगळे, किशोर मोरे, माजी नगरसेवक भारत शेटे, देवळाली प्रवरा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज, उद्योजक किशोर गडाख, योगगुरू किशोर थोरात, चंद्रकांत कपाळे, गोपाल शिंदे, योगेश आढाव, संदीप गागरे तसेच भाऊ गुंजाळ, शिवाजी भांड, भारत साळवे, यशवंत फोपसे, भारत नरोडे, पोपट शेटे आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कानिफनाथ निधीचे मॅनेजर नितीन आडाव, चैतन्य मिल्कचे मॅनेजर मेघानंद चव्हाण, संतोष कुसेकर, अबुबकार शेख, रामा गायकवाड, अमोल शिंदे, गणेश खांदे तसेच सुधाकर कदम, शिवाजी वाणी आदींसह अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आभार चैतन्य मिल्कचे चेअरमन गणेश भांड यांनी मानले आहेत.
चैतन्य दिनदर्शिकेचे प्रकाशन दोन हजार चोवीसचे हरिभक्त परायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर व खासदार सदाशिव लोखंडे व तसेच माझे मित्र सतीश पाटील कदम व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून आपण चैतन्य दिनदर्शिकेचे अनेक वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते दरवर्षी प्रकाशन करीत असतो. तर दोन हजार चोवीसचे प्रकाशन या मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे. पण आजपर्यंत सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये चैतन्य उद्योग समूहाने काम केलेले आहे आणि ह्या कामाची पावती म्हणून आम्हाला दरवर्षी या चैतन्य दिनदर्शिकेची मागणी होत असते. आणि ह्या प दिनदर्शिकेमध्ये आपले गावातले खंडोबा महाराज यात्रा असेल किंवा बाबुराव महाराज यात्रा असेल, या यात्रेचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला जातो, जेणेकरून हे दिनदर्शिका देवळाली राहुरी फॅक्टरी भागामध्ये जास्त करून जाते आणि आमचे इतर राज्यामध्ये डीलर आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली जाते. मी आभार मानतो. धन्यवाद.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.